कोबी समोर दिसल्यानंतर तुम्हाला कोणती रेसिपी आठवते? आमच्याकडे कोणाला कोबी दिसला की म्हणतात मंचुरियन बनव ना, आणि कोबी खिसायचा मला खूप जास्त कंटाळा येतो, त्यामुळे आमच्या आहोंकडे मी देते आणि त्यांना म्हणते मला एवढं खिसून द्या ना. आता ते कोबी खिसतातच आहे, तोपर्यंत म्हटलं चला कांद्याची पात घेऊन येऊया, कारण कांद्याची पात असली ना तर आपल्या मंचुरियनला चार चांद लागतात. घरी येतच होते तोपर्यंत माझी नजर या पिशवीवरती पडली आणि यामध्ये ना माती भरून ठेवलेली आहे, तर म्हटलं चला या कुंड्यांमध्ये आपण ही माती भरूया. कालच मी येताना भरपूर साऱ्या कुंड्या घेऊन आले. आता कोणत्या कुंड्यांमध्ये कोणती रोपं लावायची हे चाललंय माझं, पण माझ्या घराच्या समोर फुलांची रोपं होती, मी दाखवली होती तुम्हाला एकदा, तर तीच या कुंडीत मी चुरगळून टाकली होती आणि त्याची अशी रोपं तयार झाली. तर त्यातलीच काही रोपं मी या कुंड्यांमध्ये लावून घेतली. तोपर्यंत आपला कोबी पण खिसून झालाय. तर हा खिसलेला कोबी एका कापडामध्ये भरला आणि असं पिळून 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 त्याचं सगळं पाणी बाजूला काढून घेतले. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, एकदम बारीक चिरून लसूण, बारीक चिरलेलं अद्रक या गोष्टी घातल्यात, मीठ घातलं आणि थोडंसं अजिनोमोटो घातलं. त्यानंतर बाइंडिंगसाठी मी मैदा आणि कॉर्नफ्लॉवर मिक्स करून त्यामध्ये घातले. मंचुरियन बॉल्स तयार करून घेतले. आमच्या घरी सगळ्यांना मंचुरियन खायला खूप आवडतात, पण करणं थोडंसं टाइम खाऊच असतं, त्यामुळे मी थोडासा कंटाळा करते. पण आज मी करायला घेतले, तोपर्यंत सासूबाईंनी इकडे भाकरी बनवायला घेतल्या. मंचुरियन बॉल्स तर तयार झाले. ग्रेव्हीसाठी मी भाज्या वगैरे चिरल्यात आणि हे रेडीमेड पॅकेटच आणले होते ग्रेव्ही बनवण्यासाठी. दरवेळेस तर ही ग्रेव्ही मी घरीच बनवते, सगळे सॉसेस वगैरे वापरून, कॉर्नफ्लॉवर थोडंसं घालायचं आणि तसं पण खूप छान बनतं. पण हे पण मंचुरियन छान झाले. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.